Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
Jamner शहरात घरगुती गॅस सिलेंडरचा अवैध वापर करून वाहनांमध्ये गॅस भरणाऱ्या टोळीवर पोलिसांनी धडक कारवाई करत मोठा साठा जप्त केला. यावेळी पोलिसांनी तीन जणांवर कारवाई करत तब्बल दहा ते बारा घरगुती गॅस सिलेंडर ताब्यात घेतले. त्याचबरोबर तीन मशीन त्यांनी ताब्यात घेतले. जामनेर पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार काही व्यक्ती घरगुती वापरासाठी असलेले गॅस सिलेंडरचा गैरवापर करून वाहनांमध्ये भरत असल्याचे उघड झाले. या माहितीच्या आधारे जामनेर police स्टेशनचे P I M M Kasar यांच्या मार्गदर्शनाखाली P S I Sagar Kale, P S I Davange आणि त्यांच्या पथकाने कारवाई केली. या कारवाईत police कॉन्स्टेबल सचिन सानप, प्रीतम पाटील, सचिन पाटील, अमोल पाटील, विलास पाटील, चंदू पाटील, सुशील सत्रे आणि विलास महाजन यांनी सहभाग घेतला. अवैधरित्या वाहनांमध्ये घरगुती गॅस भरू नये असे आवाहन जामनेर police स्टेशनकडून करण्यात आले आहे. तसेच जर कोणी असे करत असल्याची माहिती मिळाल्यास त्वरित पोलिसांशी संपर्क साधावा असे आवाहन P I M M Kasar यांनी केले आहे.
आज दिनांक बावीस रोजी जामनेर शहरात गुप्त बातमीदाराद्वारे माहिती मिळाली का अवैध प्रकारे फोर व्हीलरमध्ये गॅस सिलेंडर भरत आहे. अशी बातमी आल्याने आम्ही आमच्या स्टाफसह सदर ठिकाणी रेड केली. तीन ठिकाणी रेड केल्या, त्याच्यामध्ये तीन मशीन आणि जवळजवळ दहा ते बारा टाके मिळून आलेलं आहे आणि पुढील कारवाई करीत आहोत आम्ही.
साधारण किती रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे सर?
आठ पन्नास साठ हजाराचा मुद्देमाल असेल सदरचा.
सा.
परंतु माझी विनंती आहे लोकांना का ज्या ठिकाणी अवैध प्रकाराने गॅस भरणी करतात अशातून मोठ्या प्रमाणात अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. जे वाहन चालक आहे त्यांनी सरळ जे अधिकृत पंप आहे पेट्रोल पंप त्या ठिकाणी जाऊन त्यांनी गॅस भरावा, एवढं आवाहन करीत आहे.